कथेचं नाव आहे आभाळाएवढं स्वप्न. गावाच्या टोकाला एक लहानसं घर होतं. त्या घरात राहायचा विठ्ठल, सातवीत शिकणारा हुशार मुलगा. घरची परिस्थिती बेताची होती. आई शेतमजुरी करायची, वडील कामाच्या शोधात शहरात होते. विठ्ठलला अभ्यासाची खूप आवड होती. शाळेत शिक्षक त्याला नेहमी म्हणायचे, "तू खूप मोठं होशील." पण घरची गरिबी पाहून कधीकधी त्याची हिंमत खचायची. एके दिवशी शाळेत विज्ञान प्रदर्शन ठरलं. सगळे विद्यार्थी तयारीला लागले. विठ्ठलकडे मात्र साधनसामग्री नव्हती. तरीही त्याने जुन्या बाटल्या, तुटक्या खेळण्यांचे भाग आणि माती वापरून पाणी शुद्धीकरण यंत्र तयार केलं. प्रदर्शनाच्या दिवशी सगळे आश्चर्याने पाहत राहिले. परीक्षकांनी त्याचं कौतुक केलं आणि पहिला क्रमांक दिला. घरी आल्यावर विठ्ठलच्या डोळ्यात पाणी आलं. आईने त्याला मिठी मारत सांगितलं, "बाळा, आभाळाएवढं स्वप्न बघ. गरिबीतूनही उंच भरारी घेता येते." त्या दिवसानंतर विठ्ठलचं आत्मविश्वासाने चालणं सुरू झालं.